आपल्या शहरातील, जिल्ह्यातील आणि राज्यातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी T V seven news channel subscribe करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.
सांगोला तालुक्यातील कडलास येथे पोटच्या मुलाने जन्मदात्या आईला मारहाण करून केबलच्या साहाय्याने आईचा गळा आवळून खून करून गावातील बौद्ध समाज मंदिराच्या स्लॅबवर नेऊन आईने आत्महत्या केल्याचा बनाव केलाय. सदरची घटना ही दिनांक सतरा एप्रिल रोजी सकाळी दहा वाजण्याच्या पूर्वी कडलास येथे घडली असून मयत रतन शहाजी साळुंके वय वर्ष पन्नास, राहणार कडलास, तालुका सांगोला असे मयत आईचे नाव असून याबाबत पोलीस पाटील रघुनाथ ननवरे राहणार कडलास यांनी फिर्याद दिली असून या प्रकरणी संशयित तुकाराम साळुंके यास ताब्यात घेतल्याची माहिती पोलीस निरीक्षक भीमराव खंदाळे यांनी दिली आहे. Shubham Aivale, T V seven news, Sangola.